नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. चला तर मग आज मस्त अशी देवपूजा वगैरे केली आणि त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे की मी देवपूजा कशी करते. आणि याच्या आधीही मी खूप सारे देवपूजेचे व्हिडिओ किंवा देवासंदर्भात खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहे आणि ते तुम्हाला खूप आवडलेत. तर म्हणलं चला आज छान अशी देवपूजा करायची होती मला, म्हणजे देवपूजा तर रोजच असते, तर फुलं वगैरे होती आज, तर त्यामुळे म्हणलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि कशी झाली माझी देवपूजा किंवा माझ्या देवपूजेचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर मग.
तर इथं मी आधी दिवा प्रज्वलित करून घेते. तर देवपूजा करायच्या आधी किंवा कुठलीही सेवा करायच्या आधी मी दिवा लावून घेते. म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपण सगळी देवपूजा वगैरे करतो आहे किंवा कोणतीही सेवा करतो आहे तर ती अग्नीच्या साक्षीने होती असं. तर चला आता मी देवपूजा करून घेते. माझ्याकडे जो देवाला गंध लावायचा आहे तर तो संपतच आलेला आहे आणि म्हणून मग मी त्यात आधी पाणी ओतून ठेवते, म्हणजे जोपर्यंत माझ्या देवांना आंघोळ वगैरे घालून होईल तोपर्यंत तो छान मुरेल आणि लावताना पटकन लावता येईल. तर बघू, मला असा ओला आणि कोरडा अष्टगंध आणायचाच आहे. तर ओला अष्टगंध देवांना वगैरे म्हणजे तिलक लावण्यासाठी उपयोगी पडतो आणि जो कोरडा असतो तर जे आपण हळदीचं लेपन वगैरे करतो तर त्यात पण अष्टगंध टाकायचा असतो, तर त्यासाठी उपयोगी पडतो. तर दोन्ही पण आता मी एकदाच आणेल. मागे एकदा मी असंच देवपूजेचा व्हिडिओ बनवला होता आणि सगळ्या देवांना एकत्र आंघोळ घातली होती. तर त्यावर खूप कमेंट आलं होतं की देवांना एकत्र आंघोळ घालायची नसते वगैरे, पण मी त्या कमेंटमध्ये पण सांगितलं होतं की देवांना एकत्र आंघोळ घातली तर चालते. आपण जे गंगालय घेतो, म्हणजे आपण गंगाळं म्हणतो त्याला गंगालय म्हणतात, तर ते म्हणजे सगळे देव असे गंगेत येऊन स्नान करतायत, त्यासाठी मग ते गंगालय असतं आणि आपण तसं स्नान देवांना घालतो आहे. तर एकत्र देवांना आंघोळ घातली तर चालते. आणि म्हणजे काही काहींची पद्धत असते की सेपरेट देवांना आंघोळ घाला, पण आपल्या ज्या रोजच्या दैनंदिन जीवनात इतका वेळ म्हणजे भेटत नाही. हीच पूजा करायला मला 20 ते 25 मिनिट लागतात आणि अजून जर मी व्यवस्थित म्हणजे प्रत्येक देवांना वगैरे आंघोळ घालत बसले तर मला अर्धा पाऊण तास सहजच लागणार. आणि म्हणजे वेळ रोजच्या वेळेत जर आपल्याला रोजची रोज देवपूजा करायची असेल तर आपण म्हणजे पटकन अशी देवपूजा करतो आणि असं चालतं. जे कलशातलं पाणी वगैरे आहे तर ते रोजच्या रोज बदलते मी आणि त्यामुळेच किती छान नारळ आला आहे मला तुम्ही बघू शकता. आणि खरंच असं झाडं वगैरे म्हणजे आपल्याकडं काही असं आलं तर खूप छान वाटतं. आणि माझ्याकडनं पहिल्यांदाच असं म्हणजे नारळ उगवला असेल तर ते मला मला बघायला पण असं खूप भारी वाटते. मी त्याला खूप जपते, म्हणजे त्याचं रोजच्या रोज पाणी बदलणं, त्या म्हणजे नारळाला स्वच्छ धुवून काढणं रोज, तर छान वाटते. हा नारळ आपला कुलस्वामिनीचा आपण देव्हाऱ्यात स्थापन केलेला असतो, त्यामुळे तर खरंच खूप छान वाटतं आहे. आणि ह्या ज्या उतरंडी आहे तर ते आपण रोजच्या रोज काही आपल्याला स्वच्छ म्हणजे धुणं वगैरे होत नाही, त्यात सगळं असं धान्य वगैरे काही भरून ठेवलेलं आहे मी, तर ते पण रोज असं म्हणजे छोटा माझ्याकडं देवघर क्लीन करायचं असं छोटासं झाडू आहे, तर त्यानेच मी असं क्लीन करते. खूप धूळ बसते, आता उन्हाळ्यात तर खूपच सगळीकडे धूळ साचते, त्यामुळे मग असं रोजच्या रोज जर आपण स्वच्छ केलं तर स्वच्छ राहतं. तर आता इथं मी जे माझं श्रीयंत्र आहे तर त्याला छान असं सगळीकडनं हळदी कुंकू लावून घेते. तर म्हणजे काही काही ठराविक म्हणजे जे देव आहेत त्यांनाच मी हळदी कुंकू लावते, बाकीच्यांना जो ओला अष्टगंध असतो तर तोच लावते. तर जे हे श्रीयंत्र आहे ते देवीचं आसन आहे आणि म्हणजे आसनाला हळदी कुंकू लावलंच पाहिजे, त्यामुळे मी ह्याला हळदी कुंकू लावून घेते. आणि ही जी मूर्ती आहे तर याला आता जवळजवळ 1 वर्ष होते ही मूर्ती माझ्याकडे आहे आणि ही माझ्या गुरूंनी मला दिलेली आहे माझ्या बड्डेला. तर ह्याला 1 वर्ष पूर्ण झाले आणि थोडी का होईना त्या म्हणजे जी एकमुखी दत्त महाराजांची मूर्ती आहे त्याची मला थोडीफार सेवा झाली असं म्हणायला काही हरकत नाही. खरंच खूप छान आखीव रेखीव मूर्ती आहे. आपण जी सेवा करतो आहे किंवा देव आपल्याकडनं करून घेतो आहे ते खरंच खूप भारी वाटतं की काही काही देवसेवा आपल्याकडनं नकळत करून घेतो. तर जे आमचं गुरुतीर्थ आहे ते पण आमच्या इथं जवळच होतं, तर तेव्हा खूप सेवा घडायच्या, खूप छान असं आम्ही दर गुरुवारी वगैरे सगळं छान सजवायचो वगैरे. पण आता लांब गेले तर थोडंसं म्हणजे जाणं होत नाही, त्यामुळं खूप वाईट वाटतं. आरती म्हणजे आम्ही इथं असताना आरती एकदाही चुकवत नव्हतो, पण आता लांब गेलं त्यामुळं म्हणजे काही गोष्टी जमत नाहीत. पण खरंच ज्या त्या वेळेला देव आपल्याकडनं ती सेवा करून घेतो. असो, देवाच्या मनात अजून काही दुसरं असेल त्यामुळे मग आत्ता सेवा घडत नसेल असं म्हणते मी तर. आणि जेवढी सेवा घरी होईल तेवढी करायचा प्रयत्न करते मी. सगळ्यांच्या सवयी वेगवेगळ्या असतात, पण आपण एकमेकाकडनं बघूनच शिकत असतो की काही नवीन ॲड करता येतं आहे का. तर म्हणजे देवपूजा पण आपण काही करत असेल तर असा कलश मी आधी ठेवत नव्हते, पण मग म्हणजे आपल्या कुलदेवतेचा कलश असायला पाहिजे आपल्या देवघरात. तर मग म्हणलं मग आपण पण ठेवूया, आणि तो मग मी पहिल्यांदाच ठेवला आणि इतका छान असा कलश म्हणजे नारळ माझा उगवून आला आहे. तर माझं सांगायचं तात्पर्य एकच की प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या असतात, प्रत्येकाची कामं करायची पद्धत वेगळी असते, देवपूजा करायची पद्धत वेगळी असते, पण आपण एकमेकाकडनं शिकत असतो की नेमकं काय आपण त्यात ॲड करू शकतो किंवा आपलं काही चुकतं आहे का. तर माझं काही चुकत असेल तर तेही नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी सगळ्या देवांना छान असे आंघोळ घालून घेते, स्वच्छ पुसून म्हणजे ठेवते. रोजच्या रोज आंघोळ आपण जर देवांना घालत असू तर ते स्वच्छ एक असं कॉटनचं कापड घ्यायचं आणि त्याने म्हणजे ते देव पुसायलाच ठेवायचं. तर त्याने स्वच्छ असं पुसून कोरडे करून जर देव ठेवले तर म्हणजे खूप दिवस उजळवायची गरज लागत नाही. कमीत कमी 15 दिवस तरी देव आपल्याला उजळवावं लागत नाही. आणि सारखं सारखं तर आपण देव उजळवले तर त्याची झीज होते आणि लवकर देव खराब होतात. तर जे माझे टाक आहे तर मी 2-3 वर्षापूर्वी हे जे टाक आहे ते बनवून घेतले होते चांदीचे. तर ते पण आता म्हणजे घासून घासून थोडंसं म्हणजे त्यांचे जे साईडची जी पट्टी आहे तर ती पण अशी थोडीशी निघाल्यासारखी झाली. पण अशी म्हणजे काही सवयच असते आपल्याला की देव वगैरे उजळायची, देव असे घाण नाही ठेवायचे, अगदी स्वच्छ क्लीन देवघर असावं. त्यासाठी बघू थोडे अजून काही खराब झाले तर ते पण मी नवीन बनवून घेईल. आपण पाडव्याला किंवा जे आपलं दसरा असतो तर तेव्हा पण आपण हे जे टाक आहेत ते बनवून घेतले तरी चालतात. त्यामुळे मग म्हणजे अजून तरी खराब नाही झाले, पण जेव्हा थोडेफार होतील तर तेव्हा मी ते लगेच चेंज करून घेईल. या आधीचे जे टाक होते माझ्याकडे तर ते पितळेचे होते आणि ते खरंच खूप लवकर खराब झाले होते. म्हणजे आमच्या लग्नात बनवलेले होते पण ते लगेच असे पातळ होते, त्यामुळे लगेच खराब झाले. पण मी तर सांगेन देव बनवताना अगदी एक मोठे देव बनवले तर खरंच खूप दिवस असे छान राहतात. त्यामुळे आणि मला जेव्हा चांदीचे देव बनवायचे होते तेव्हा पण ह्याच्यापेक्षा मोठेच बनवायचे होते, पण मी साईज एक सांगितली आणि त्यांनी बनवली एक, त्यामुळे हे छोटे झाले. असो, मी आता जेव्हा पुढे नेक्स्ट टाईमला बनवेल तेव्हा थोडेसे मोठेच बनवेल, जेणेकरून ते लवकर त्यांची झीज होणार नाही. तर मी असा रोज मळवट भरत असते आणि का कुणास ठाऊक कधी कधी इतका पटकन होतो की त्याला अर्धा मिनिट पण नाही लागत असा मळवट वगैरे भरायला. आणि कधी कधी इतका वेळ लागतो की ते एक कुंकूच निसटतं किंवा ते कुंकूच सगळीकडे पसरतं, असं होतं. असं पण खूप छान दिसतं असं मळवट भरल्यावर. आणि म्हणजे जे रूप आहे देवीचं ते खूप अगदी खुलून दिसतं. म्हणजे देवघरात फुलं असो नसो, असं जर हळदी कुंकू वगैरे छान लावलं मूर्तींना तर खूप छान दिसतात देव. तर मी रोज असं म्हणजे हळदी कुंकू लावते. प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचंच नाही, जे स्त्री देव कुलदेव स्त्री देवता आहेत त्यांनाच फक्त हळदी कुंकू लावते, बाकीच्यांना चंदन लावते. तर अशा काही काही सवयी आहेत त्या लागून गेल्यात आणि त्या केल्याशिवाय किंवा ते तशीच देवपूजा केल्याशिवाय म्हणजे मनाला असं समाधान वाटत नाही की अरे हां आपली देवपूजा झाली. कधी कधी आपण जर साधंच असं फक्त अष्टगंध वगैरे लावला तर ते दिसायला पण मला व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे मी रोज असा मळवट भरतेच.
आज थोडा मला वेळच लागला, म्हणजे ते सारखं निसटत होतं हळदी कुंकू, त्यामुळे वेळ लागला. पण खूप असं म्हणजे पूर्ण जेव्हा मी लावलं तेव्हा खरंच खूप छान असं आईसाहेबांचं रूप दिसत होतं. आणि ही मूर्ती मी तुळजापूरमधूनच घेतलेली आहे, त्यामुळे मला वाटतं या मूर्तीमध्ये खूपच अशी रोषणाई असल्यासारखी वाटते आणि खूप दिसायला पण खूप छान दिसते. तर एका ताईंनी विचारलं होतं की तुम्ही देव वगैरे कुठून घेतलेत काय, तर मी देव म्हणजे एकदाच घेतले होते, फक्त ही मूर्ती मी तुळजापूरहून घेतली होती आणि बाकीचे सगळे देव मी माझा एकदा बड्डे होता तर तेव्हाच घेतले होते आणि धाराशिवला घेतले होते. खूप छान असे आखीव रेखीव मला हे देव सगळे भेटलेले होते तिथं. तर म्हणलं आज रुक्माईचा पण आपण मळवटच भरूया. आधी साधंच म्हणजे छोटंसं हळदी कुंकू लावते मी रुक्माईला, अन्नपूर्णेला आणि महालक्ष्मीला, आणि जी तुळजाभवानीची मूर्ती आहे त्याला रोज मळवट भरते मी. पण आज काय माहिती खूप मोठं कुंकू पण लागलं माझ्याकडने, त्यामुळे म्हणलं चला आपण आज छान असा मळवटच भरूया आणि खूप छान दिसत होता तो. थोडासा वेळ लागतो पण खरंच खूप खूप असं आखीव रेखीव छान अशा मूर्त्या दिसतात. आणि फुलं असली ना की देवपूजा करायची म्हणजे मजाच वेगळी असते, का तर देवपूजा पूर्ण झाली की खूप छान वाटते देवपूजा बघायला पण. पण रोज रोज फुलं पॉसिबल होत नाही. आमच्या इथे हार असतो, पण मी रोज जर गावात गेले असते तर नक्कीच फुलं आणली असती, पण मला काही रोज गावात जाणं होत नाही, त्यामुळे मी केव्हा जाईल किंवा कोणी येत असेल तर मी फुलं आणायला लावते. आणि मला कधी वाटलं की आज फुलं व्हायची आहेत तर ती मी आवर्जून कुणाला तरी आणायलाच लावते फुलं. आणि मग देवपूजाची असते फुलं वगैरे वाहून तर खूप छान अशा पुण्यात वेण्या वगैरे भेटतात, त्या तर खरंच खूप छान असतात, पण आमच्या इथे तशा वेण्या वगैरे नाही भेटत. आता मोगऱ्याला फुलं येतील आणि मोगऱ्याची फुलं तर वाहिली तर अख्ख्या घरभर मोगऱ्याचा वास दरवळतो आणि खूप छान असं वाटतं. तर तुम्ही बघू शकता रुक्माईचा मळवट भरला मी आणि किती सुंदर दिसत होते. तर म्हणलं आज आपण महालक्ष्मीचा पण मळवटच भरूया. फक्त अन्नपूर्णेला मी अगदी छोटंसं हळदी कुंकू लावलं आणि बाकीच्या सगळ्या देवांना जे अष्टगंध असतो तो लावून घेतला. आणि जो हार आहे तर तो जो फोटो आहे तो त्याला छान दिसतो, त्यामुळे मग त्या फोटोलाच हार घालून घेते मी.
सगळी फुलं वगैरे वाहून घेतलेत मी आणि जो शंख आहे तर त्यात पण मी रोजच्या रोज पाणी चेंज करते आणि जे पाणी ठेवते तर ते पण मी रोज चेंज करते, तर ते पण चेंज करून घेतलं आणि त्यांना पण छान अशी फुलं वाहून घेतली. तर अशी साधी सोपी माझी जी देवपूजा असते नित्यसेवेची, तर ते कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि हो, हा व्हिडिओ खूप दिवसांनी आला आहे, थोडी बिझी होते त्यामुळे व्हिडिओ नाही टाकू शकले, त्याबद्दल खरंच सॉरी. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन, तोपर्यंत बाय बाय.